ठाणे शहरामधील घोडबंदर मार्गावर जानेवारी ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये तब्बल अठरा जणांनी रस्तेअभावी त्यांचा जीव गमावलेला आहे. या घटनेची ठाणे महानगरपालिकेकडून लपवालपवी केल्याचे उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. तसंच हा घोडबंदर वाहतूक कोंडीचा प्रश्न जटिल आहे, ठाणे पालिका याकडे गांभीर्यानं का दखल घेत नाही असा सवाल सुद्धा कोर्टानं उपस्थित केला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी, पाहुयात.
मुंबई उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा ठाणे महापालिकेला खडे बोल सुनावले. सध्या मी ठाणे येथील जो Ghodbandar Road या ठिकाणी आपण जर पाहिलं तर याच घोडबंदर रोड जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दायर करण्यात आली होती की जानेवारी ते ऑक्टोबर पर्यंत अठरा लोकांनी जे आहे ते आपला निष्पाप बळी जो आहे तो या घोडबंदरवरून प्रवास करताना गमावलेला. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर घोडबंदरवरती ज्या पद्धतीने अधिकारी असो किंवा कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने जे पॅचेस लावलेले आहे त्याचाच कुठेतरी बळी जो आहे तो या घोडबंदरवरती प्रवास करणारे जे लोक असतात त्यांना याचा आपला जीव जो आहे तो याच्यामध्ये गमावा लागतो. आणि तब्बल अठरा लोकांनी जे आहे ते जानेवारी ते ऑक्टोबर पर्यंत आतापर्यंत आपला जीव जो आहे तो या घोडबंदरमध्ये प्रवास करताना गमावलेला आहे. विशेष म्हणजे गायमुख असो, घोडबंदर असो, कासारवाडी या ठिकाणी रस्त्यांचं काम असो किंवा मेट्रोची जी कामं आहे ती मोठ्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि याच्याचमुळे रस्ता जो आहे तो छोटा झाल्यामुळे कुठेतरी वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे हायकोर्टाने जे आहे ठाणे महापालिका असो किंवा एम एस आर डी असो किंवा रस्ते विभाग असो या सर्व लोकांना जे आहे ते नोटीस बजावलेली आहे आणि या नोटीस मध्ये विशेष म्हणजे आपला जबाब जो आहे तो हायकोर्टामध्ये सादर करावा असाही देखील हायकोर्टाने जे आहे ते अधिकाऱ्यांना जो आहे तो धारेवर धरलेला आहे. त्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून जानेवारी ते ऑक्टोबर पर्यंत अठरा लोकांचा जो बळी गेला होता तो कुठेतरी लपवालपीचा काम जो आहे तो महापालिकेच्या माध्यमातून केला गेला होता. परंतु ज्या पद्धतीने याचिकाकर्त्याने जे आहे ते सत्य परिस्थिती हायकोर्टाच्या सामने हायकोर्टाच्या समोर जे आहे ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि हायकोर्टाने या सर्व बाबाला दखल घेऊन कुठेतरी महापालिकेला पुन्हा एकदा खडेबोल सुनावले आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतो की या संपूर्ण घोडबंदरवरती उंची उंची इमारत जी आहे ती मोठ्या प्रमाणात बांधली जाते, करोड रुपयाचे घर जे आहे ते लोक घेत आहे, परंतु रस्ते जे आहे ते अद्यापर्यंत सुधारत नाही. त्यामुळे घोडबंदर वासियांना कधीपर्यंत चांगले रस्ते भेटणार तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनेक शेख सोबत रिजवान शेख, NDTV Marathi, ठाणे.